बालापूर तालुक्यातील प्राचीन किल्ल्याची एक मोठी भिंत अचानकपणे कोसळली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ही घटना अत्यंत धोकादायक असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. प्राथमिक माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे किल्ल्याच्या भिंतीतील माती आणि दगड पाण्याच्या प्रवाहानं खचले आणि अचानक भिंत कोसळून पडली. या घटनेनं पुरातत्व विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. अनेक दशकांपासून या किल्ल्याची दुरावस्था सुरू असून वेळोवेळी दुरुस्तीची गरज अधोरेखित केली जात होती. सुदैवानं दुर्घटनेच्या वेळी त्या ठिकाणी कुणीही उपस्थित नव्हता, अन्यथा मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की किल्ल्याचा उर्वरित भिंतीची तात्काळ पाहणी करून योग्य ती दुरुस्ती करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. हे केवळ एक इशारा नसून आपल्या वारशाचं रक्षण करण्याची गरज अधोरेखित करणारी तीव्र जागृती आहे. India news R7, Kazi Mehndi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.